मंत्री उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व मान्यवरांचंही मनपूर्वक स्वागत आहे. यानंतर मी दत्ताजी सामंत साहेब जिल्हा प्रमुख यांना विनंती करतो की उपस्थित सगळ्यांशी आपण संवाद साधायचा आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
मालवणचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिवादन. शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आणि लाडक्या बहिणींचे लाडके त्यावेळचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय शिंदेसाहेब, आमचे गुरु ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकारणाला सुरुवात केलो समाजकार्याला, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार आदरणीय नारायणराव राणेसाहेब, कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार ज्यांनी एक वर्षात विकास म्हणजे काय हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या कुडाळ मालवणला दाखवून दिलं, ते आमचे तरुण तडफदार लोकप्रिय आमदार निलेशजी राणेसाहेब. दुसरे आमचे उद्योगमंत्री, सॉरी, जे महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यात शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी अहोरात्र झटतायत, शिंदे साहेबांना सातत्याने बळ देत आहेत आणि शिवसेना पक्ष महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने मोठा होण्यासाठी जे अहोरात्र काम करतायत ते आमचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब. दुसरे आमचे राजन तेली साहेब, संजय फडते, बाळा चिंदरकर, महेश कांदळगावकर, काका कुडाळकर, कुडाळच्या नगराध्यक्षा शिरवलकर मॅडम, युवकचे अध्यक्ष संग्राम साळसकर, माझे मित्र उपनेते संजय आंग्रे, आमचे दीपलक्ष्मी पडते महिला जिल्हा प्रमुख, आमचे मित्र व्यापारी संघटनेचे अध्यक्ष उमेश निरुडकर, नाभिक संघटने जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक विजय चव्हाण, या नगरपालिकेचे लोकप्रिय तुमचे आमचे सर्वांचे जनतेच्या मनातील उमेदवार ममता वराडकर, विसई सर्व नगर सेवक पदाचे उमेदवार बंधू भगिनी, दोन तारीखला मालवण नगरपालिकेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि निलेशजी दोन हजार चोवीसमध्ये सन्माननीय शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिला, त्यांना धनुष्यबाण त्यांच्या हातामध्ये दिला.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या कुडाळ मालवणमध्ये खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी सन्माननीय राणे साहेबांनी नव्वद सालामध्ये धनुष्यबाण घेऊन आपली पहिली विलिंग चालू केली या सिंधुदुर्गामध्ये, या कोकणामध्ये, त्याच मतदारसंघात दोन हजार चोवीस मध्ये दुसरी विलिंग सन्माननीय निलेशजी राणेंनी धनुष्यबाण शिंदे साहेबांच्या हातात घेऊन या ठिकाणी चालू केली आणि तुम्ही त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं. गेल्या एक वर्षामध्ये निलेशजीने जे काम केलंय, संघटना वाढवण्यासाठी काम केलं, अहोरात्र कार्यकर्ते जोडण्याचं काम केलं, हे पाहिल्यानंतर आज सगळेच विरोधक निलेशजींना घेरण्याचा प्रयत्न करतायत. परंतु निलेशजी हे अतिशय हुशार एक व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये सन्मान्य शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. आपण अधिवेशनात त्यांची भाषणं ऐकली आणि शिंदे साहेबांचा जे आमदार आहेत त्याच्यात अतिशय लाडका आमदार म्हणून निलेशजींकडे शिंदे साहेब नेहमी पाहतात, त्यांना रिस्पेक्ट देतात आणि कधीही निलेशजींचा शब्द उदयजी असतील, शिंदे साहेब असतील, कधीही पाडू देत नाही, काय म्हणतील त्याला ते विकास निधी त्या ठिकाणी देतात. आज आपल्याला माहिती आहे की निलेशजींनी एक वर्षामध्ये जे काम केलेलं आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि सन्माननीय राणे साहेबांचा आम्हाला आशीर्वाद आहे. मी सुद्धा शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांजवळ गेल्यानंतर मला राणे साहेबांनी सांगितलं, तू त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी शंभर टक्के काम केलं पाहिजे. आज काही लोक सांगतात, मी आज अभिमानाने सांगतो, मी शिवसेनेमध्ये जरी असलो तरी राणे साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. राणे साहेब हेच माझ्यासाठी सर्वस्वी आहेत, कारण राणे साहेबांकडेच मी मोठा झालो, त्यांनीच आमच्यावर संस्कार केले आणि त्यानंतर खऱ्या शिवसेनेमध्ये जेव्हा माझा प्रच प्रवेश झाला पुन्हा, त्यावेळी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण विकासात्मक जी कामं करतो आहे, लोकांना न्याय देतो आहे आणि आपल्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत आणि महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने त्यावेळी लाडकी बहीण असो किंवा महाराष्ट्राला शिंदे साहेबांजवळ जेव्हा नेतृत्व होतं त्यावेळी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला संघटना वाढवण्याचं किंवा महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम शिंदे साहेबांनी त्यावेळी केलं. आज मी आपल्याला विनंती करणार आहे, निलेशजी राणे हे बघा एक वर्ष पूर्ण झालं तेवीस तारीखला, निलेशजींचं शहराचं व्हिजन घेऊन निलेशजी पुढे जात आहेत, कुठल्याही विरोधकावरती टीका करत नाही. निलेशजी हे तुम्हाला पुढची चार वर्ष किंवा ती पुढची पंचवीस वर्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या आप, या ठिकाणचे ते आमदार असणार आहेत, पुढे मंत्री सुद्धा होत असतील असं मी ठामपणे सांगू शकतो. ते एक नेतृत्व आहे या तरुण उमेद उमेद असलेल्या एक हुशार उच्च शिक्षित परदेशात शिकलेल्या व्यक्तिमत्वाला आपण उद्याच्या नगरपालिकेला नगरसेवक कोण आहेत, नगराध्यक्ष कोण आहे, नगराध्यक्ष शंभर टक्के मी सांगतो की आमचा नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे तो अतिशय सुसंस्कृत, संस्कार संपन्न, शहरातील सर्व थरातील जनतेच्या मनातला भाषा शैली, वागणं, बोलणं आणि काम करणं हे असा सर्वांना आवडता अशी आमची उमेदवार ममता वराडकर आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक शहरामध्ये फिरत असताना एकही तक्रार साहेब या उमेदवारांना, दोन वही ती नगरसेवका होती, पण फिरताना कुठल्याही वार्डात आमच्या उमेदवाराबद्दल एकही मतदाराने वाईट कधी बोलले ना, नाही ना आपण त्यांना मतदान करणार. आमचे सगळेच नगरसेवक नवीन उमेदवार, एकदम फ्रेश उमेदवार आहेत. आणि आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी ग्रामदैवत रामेश्वराकडे शपथ घेतली नारळ ठेवताना की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, निलेशजींच्या नेतृत्वाखाली, उदय सामंतांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगरपालिकेमध्ये म्हणजे समाज मंदिरामध्ये त्यावेळी जाऊ, त्यावेळी कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार आम्ही करणार नाही, आम्ही समाजसेवकच म्हणून त्या ठिकाणी काम करू. हे धाडस फक्त आमच्या शिवसेनेच्याच नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या उमेदवारांनी आज दाखवून दिलेलं आहे. निलेशजींचे हात जर बळकट करायचे असतील, कारण इथे तीनशे पासष्ट दिवस निलेश साहेब आहेत, सतत तुमच्यात आहेत, आम्ही सर्व मंडळी आहोत. निलेशजींना जर आपले हात बळकट करायचे आणि पुढचं निलेशजीच्या जे मनात जे विजन आहे शहराचं शहर कसं बनवायचं, आज शहरामध्ये साहेब मच्छीमार आहेत, काही लोक दिशाभूल करतायत की निलेशजीने म्हटलं आपल्या विजनमध्ये मी रोपवे करणार आहे. काही लोक मतासाठी सांगतायत स्थानिक बोट बोटी व्यावसायिकांच्या वरती पोटावर पाय आणतायत, कारण ते प्रवासी वाहतूक करतायत. हे प्रवासी वाहतूक करण्यासाठी सातत्याने राणेसाहेब असतील, निलेशजी असतील, त्यांच्या मागे होडीवाल्यांच्या मागे सातत्याने हीच माणसं राहिलेली आहेत. त्यामुळे ही माणसं काय त्यांच्या पोटावर कधी पाय आणणार नाही, का त्यांची रोजरोटी ज्या ठिकाणी चालली आहे ती कधीही बंद करणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी ठाम सांगतो. पण आज निलेशजींचे जे व्हिजन आहे की मा कुमारमाठ पॉलिटेक्निकल करून जर उपयोग केला आणि किल्ल्यावरती न उतरता पूर्ण वरच्यावरती समुद्र दर्शन जर दिलं आपण, तर अजून पर्यटकांना आनंद जास्त मिळेल, पर्यटकांची संख्या वाढेल आणि किल्ल्यावरची जी सर्व्हिस आहे ती जी पारंपरिक बोटीने आहे तीच चालू राहणार आहे. त्यामुळे त्याच्यात कोणी दिशाभूल करू नये, काहीतरी मतासाठी खोटं आणि ते रेटून बोलू नये असं माझं ठाम मत आहे. निलेशजींसाठी आपण सर्वांनी आजचा आणि उद्याचा दिवस आहे, परवा मतदान संपेपर्यंत निलेशजींचे हात बळकट करण्यासाठी एक तरुण हुशार आमदाराला, त्याला भविष्यात काम करण्यासाठी त्याचं व्हिजन असलेला एक आमदार तुम्हाला मिळाला, शिंदे साहेबांनी दिलाय. या अशा हुशार आमदाराला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही तीनही मतं धनुष्यबाण या निशाणीवरतीच दिली पाहिजे असा माझा ठाम तुम्हाला आम्ही आपला आव्हान आहे आणि आपण द्याल. कारण आज अनेक टीका होतात सातत्याने निलेश राणे या ठिकाणी आहेत, मला काही समजत नाही. आपण महायुतीतलेच आहोत, महायुतीत असताना आपण एकत्रच काम करतो आहोत आणि असं असताना येत्या एका एका तरुण हुशार बुद्धिवान आमदाराला रोखण्यासाठी काय कशासाठी प्रयत्न करतायत.
मी सांगतो, मी या ठिकाणी महायुती व्हावी अशी आमची भूमिका होती, झाली नाही, हरकत नाही, परंतु शिंदेसाहेब मी तुम्हाला शब्द देतो, आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक या ठिकाणी निवडून येऊन या नगरपालिकेवरती आम्ही भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा मी तुम्हाला शब्द देतो. आणि निलेशजींचा शेवटची मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हे मत निलेशजींना भविष्यात काम करण्यासाठी एक पवित्र मत तुम्ही धनुष्यबाणला टाकायचं आहे. आणि निलेशजींकडून बघा, एकदा निलेशजी बघा, गेल्या दहा वर्षात दोन हजार चौदा मध्ये निलेशजींचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मीडियाच्या माध्यमातून असो, काही विरोधकांतून असो, वेगवेगळे अपप्रचार, दहा वर्ष निलेशजीने कसं आयुष्य जगलं असतील मला माहित नाही, पण खऱ्या अर्थाने शिवसेनेचा धनुष्यबाण घेतला, शिंदे साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली आणि निलेशजी निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने दहा वर्षानंतर या सिंधुदुर्गाला, महाराष्ट्राला निलेश राणे हे एक हुशार व्यक्तिमत्व आहे, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळावर अभ्यासपूर्वक बोलणारं व्यक्तिमत्व आहे. हे एक वर्षामध्ये निलेशजीने संधी दिल्यामुळे आपल्याला दाखवून दिलं आणि आज प्रत्येक जण म्हणतोय नाही आम्हाला निलेशजींसाठी मत दिलंच पाहिजे, निलेशजी ज्या पद्धतीत काम करतायत त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज या कुडाळ मालवणचं नाव गेले दहा वर्षात जे फुसटलेलं होतं ते पुन्हा एकदा डावलाने निलेशजी राणे त्या ठिकाणी गेल्यानंतर अभिमाने त्या ठिकाणी अधि विधिमंडळाला आपल्याला पाहायला मिळत आहे. निलेशजी उभे राहिल्यानंतर अख्खा महाराष्ट्र बघतोय की हा कोण उभा राहिलाय, तर हा कुडाळ मालवणचा शिवसेनेचा वाघ उभा राहिलाय, अशी ओळख निलेशजींनी महाराष्ट्राच्या विधिमंडळात शिंदे साहेबांच्या माध्यमातून करून दिली. त्यावेळी पुन्हा तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की उद्या तुम्ही जेव्हा मतदान केंद्रावरती दोन तारीखला जाल तेव्हा फक्त आणि फक्त धनुष्यबाण ही निशाणीवरतीच बटन दाबून निलेशजींचे हात बळकट करा, नगराध्यक्ष आणि आमचे वीसही नगरसेवक आपण मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.